अयोध्येतील श्रीराम जन्मभूमीच्या जागेवर प्रत्येक हिंदू धर्मियांसह श्रीराम भक्तांच्या स्वप्नातील प्रभू श्रीरामांचं भव्य आणि आकर्षक मंदिर साकारलं गेलंय. या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, माता सीता, श्री लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्तींची येत्या सोमवारी प्राणप्रतिष्ठा होत आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यासह लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील धुळे शहर आणि मतदारसंघातील अन्य शहरं, गावागावांमधील श्रीराम भक्तांसह नागरिकांनी आपापल्या घरासमोर दीप लावून दीपोत्सव साजरा करावा, रांगोळ्या काढाव्या, आपलं गाव, वसाहत, कॉलनीतील वातावरण राममय करावं, रामलल्लाच्या स्वागतासाठी मंगलगीतं लावावी, परिसरात प्रसादाचं वाटप करावं, असं आवाहन नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक तसेच भाजप नमो चषकाचे राज्य अध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी केलं आहे.
दिनांक बावीस जानेवारी हा दिवस हिंदू संस्कृतीमध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला जा लिहिला जाणारा दिवस आहे. जवळपास पाचशे सत्तावीस वर्ष हा अयोध्येतील राम मंदिराचा लढा होता आणि हा एक ऐतिहासिक लढा होता. या ऐतिहासिक लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, जे जे हुतात्मा झाले, अशा शहीदांना मी प्रथम अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पित करतो. ह्या ऐतिहासिक लढ्यात जे यश मिळालेलं आहे हे यशसुद्धा ऐतिहासिक आहे. श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा ही या शतकातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मी नमूद करतो. श्री प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि श्री लक्ष्मण आणि रामभक्त हनुमान यांच्या मूर्तींचं प्राणप्रतिष्ठा त्या दिवशी होणार आहे. तमाम जनतेला व धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी विनंती वजा आव्हान करतो की त्या दिवशी सर्वांनी आपल्या घरावर भगवा ध्वज लावावा, घरासमोर रांगोळ्या काढाव्यात, सर्व परिसरातल्या मंदिरांची साफसफाई करावी आणि प्रभू रामचंद्राचे जे भजनं आहेत भक्तीपर गीतं आहेत ते गीतं दिवसभर आपल्या गावांमध्ये वाजवावीत आणि एक मंगलमय वातावरण करून अयोध्येमध्ये जे प्रभू रामचंद्राचं मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावेत आणि एक जे ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार व्हावे.
साजरा करा.
सर्वांना मी सांगतो की आपल्या घरासमोर पणत्या लावाव्यात, घरासमोर रोषणाई करावी आणि एक मंगलमय वातावरण करून हा फक्त भारत देशासाठी नाही तर प्रभू रामचंद्र हे एक म्हणजे अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं आणि खऱ्या रामराज्याला बावीस जानेवारीपासून सुरुवात आहे आणि हे रामराज्य या देशाला महासत्ता नेण्या करण्यासाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे असं मला वाटतं.